नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत Kadak Baat. अमरावतीच्या अपक्ष खासदार आणि आता उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विश्वासू असणाऱ्या खासदार navneet rana यांचा लोकसभा 2024चा प्रवास कठीण असणार आहे. मागील निवडणुकीत navneet rana यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता, मात्र आता राष्ट्रवादीच्या फुटीने त्यांच्या मतात विभागणी होणार आहे हे निश्चित. राणा आता जरी NDA अर्थात भाजपच्या जवळ असल्या तरी shinde gataचे नेते माजी खासदार anand adsul हेही लोकसभेसाठी शड्डू ठोकून बसले आहेत. किंबहुना त्यामुळेच ते एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे गेले आहेत. 3 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर भाजपनं आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणीला अजून वेग दिला असला तरी अमरावतीमध्ये त्यांची तयारी दिसत नाही, कारण ही जागा आता मित्र पक्षाकडे आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप 400हून अधिक जागा जिंकण्याचा प्रयत्न करत असून त्यासाठी देशभरातील सर्व राज्यामध्ये जागा जिंकाव्या लागणार आहेत. भाजपाकडून राज्यात अर्थात maharashtraत अबकी बार 45 पार ही संकल्पना राबवण्याला सुरुवातही झाली आहे. अर्थात या 45 मध्ये अमरावतीची जागा सुद्धा आलीच. त्यासाठी राणांना आता मोठा संघर्ष करावा लागणार आहे. जर राणांना महायुतीतून संधी मिळाली किंवा युवा स्वाभिमान पक्षातून त्या स्वतंत्र जरी लढल्या तरी त्यांची खासदारकी धोक्यात येण्याची चिन्ह दिसून येत आहेत. त्यासाठी काय कारण आहेत ते पाहूयात. यामध्ये पहिलं कारण म्हणजे अमरावती मतदारसंघातलं काँग्रेसचं वर्चस्व आणि काँग्रेसचे मतदार. अमरावती लोकसभेच्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 3 काँग्रेसकडे आहेत, अर्थात तिथं काँग्रेसचे आमदार आहेत, तर 2 प्रहारचे आणि 1 अपक्ष आमदार. इथला इतिहास जरी पाहिला तरी 1951च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून ते 1991च्या लोकसभेपर्यंत अमरावती लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसचे उमेदवार निवडून गेले. थोडक्यात अमरावती हा काँग्रेसचा बालेकिल्ला, म्हणजेच इथं काँग्रेस मतदारांची संख्या अधिक असल्याचं दिसून येतं. आणि आता इंडिया आघाडी इथं सर्व मित्र पक्षांसोबत घेऊनही ही जागा परत मिळू शकते. आता दुसरी बाब म्हणजेच navneet rana यांची भाजपाशी जवळीक, त्यातूनच त्यांच्याबद्दलचा कमी होत जाणारा विश्वास. त्यांचे पती आमदार ravirana हे अगोदरच काँग्रेसच्या जवळचे मानले जात होते. नंतरच्या काळात त्या राष्ट्रवादी काँग्रेसशी जुळले गेले आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या पाठिंब्यामुळे राणा खासदारही झाल्या. मात्र महाविकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या विरोधाची भूमिका घेऊन navneet rana यांनी भाजपला साजेशी भूमिका घेतली. म्हणजेच अत्यंत अल्पावधीत बदलत जाणारी त्यांची भूमिका त्यांच्याबद्दलचा विश्वास कमी करणारी आहे. अमरावतीच्या मतदारांचा विचार करता ही जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. तिथलं अनुसूचित जातीचं मतदान 19% अधिक आहे, तर मुस्लिम मतदारांचं प्रमाणही 19% आसपास आहे. म्हणजेच राष्ट्रवादीच्या पुरोगामी भूमिकेमुळे त्यांना जो विजय मिळवला होता, आता मात्र राणांची बदलती भूमिका पाहता राष्ट्रवादीचं मतदान मिळण्याची शक्यता कमीच. राणांनी hidutvaचा मुद्दा आणि धोरण स्वीकारल्यामुळे दलित आणि मुस्लिम मतदारही दुरावले गेले आहेत.
पराभव होऊ शकतो अशी आणखी एक बाब म्हणजे भाजप शिवसेनेचे 2 खासदार राहिलेले आनंदराव अडसूळ यांचं या मतदारसंघात चांगलं संघटन आहे आणि ते माघार घेण्याची शक्यता कमीच. राणांचा पराभव होईल असं अलीकडचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यासोबत सत्तेत असलेले bachchu kadu यांच्यासोबत राणा परिवाराचे वाद. या वादाची चर्चा महाराष्ट्रभर आहे. ते लगेच निमतील अशीही शक्यता कमीच. अमरावती मतदारसंघात bachchu kadu यांच्या पक्षाची ताकद आहे. तिथे त्यांचे 2 आमदार आहेत. साहजिकच कडू देखील आपल्या पक्षाचा उमेदवार उभा करण्यासाठी इच्छुक आहेत. आता devendra fadnavis यांच्या जवळच्या समजल्या जाणाऱ्या navneet rana, एकनाथ शिंदे यांच्या जवळचे समजले जाणारे आनंदराव अडसूळ आणि तटस्थ भूमिका घेणारे आणि राणा यांचे विरोधक असलेले हे तिन्ही उमेदवार प्रबळ आहेत आणि विशेष म्हणजे तीनही महायुतीचे आहेत. navneet rana आणि आनंदराव अडसूळ 2014 आणि 2019 मध्ये विरोधी लढले होते. आता साहजिकच त्यांची एकमेकांप्रती काय भावना असेल याचा अंदाज आपण बांधू शकतो. विद्यमान सरकारबद्दल bachchu kadu यांची असलेली भूमिका पाहता bachchu kadu यांनाही टाळणं महायुतीला महागात पडू शकतं. जर तसं झालं नाही तर ते महायुतीला किती पाठिंबा देतील किंवा आपल्या पक्षाचा उमेदवार उभा करून मतांची विभागणी करू शकतील. सेनेच्या अडसुळांना संधी नाकारली तर त्यांचा शिंदे गटात येऊन काय उपयोग असा प्रश्न पडून ते उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनेत परतू शकतात. म्हणजेच या तिघांपैकी कुणीही एक दुसऱ्याला पाठिंबा देईल याची कोणतीही शक्यता आता तरी व्यक्त करता येत नाही. एकंदरीतच कुणाही एकाला संधी दिली तर महायुतीचेच 3 ठिकाणी मतदारांची विभागणी होणार आहे आणि त्याचा फायदा congress किंवा इंडिया आघाडीला होऊ शकतो. अर्थात यात vanchit बहुजन आघाडीचा रोलही महत्त्वाचा असणार आहे. जर vanchit इंडिया आघाडीसोबत गेली तर तयार होणारं सकारात्मक वातावरण महाविकास आघाडीला यश मिळवून देऊ शकतं.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रंजक आणि कडक व्हिडिओज करता कडक लाथ या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.